या देशामध्ये शेतकऱ्याच्या छातीमध्ये गोळी मारली जाते. या देशामध्ये शेतकऱ्याच्या डोक्यावरती बंदूक धरली जाते. या देशामध्ये जो जनतेचा सेवक आहे, जनतेचा रक्षक आहे, त्या पोलिसांवरती हल्ले होतात. ते पोलीस सुरक्षित नाही आहे. या देशामध्ये लोकशाहीचा असलेला चौथा आधारस्तंभ, त्या पत्रकार बांधवांवरती हल्ले होतात. आज माता भगिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि लाखो असलेले सुशिक्षित बेरोजगार तरुण हे आत्महत्या करत आहे. आज खऱ्या अर्थानं बळीराजाच्या नावानं बळीराजाचा बळी दिला जातोय. ही खऱ्या अर्थाने फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून मी अपक्ष उमेदवार Sushil ज्ञानदेव kanse Patil या सर्व गोष्टींचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत शेतकऱ्याच्या नावाचा वापर करून आणि जाणता राजा छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. लाखो करोड रुपयाचा भ्रष्टाचार या देशामध्ये होत आहे आणि म्हणून या प्रश्नांचं उत्तर द्यावं लागेल. प्रश्नांची जाब विचारल्याशिवाय शांत बसणार नाही. ना तो मैं आंख झुकाकर बात करता हूँ, ना मैं आंख उठाकर बात करता हूँ, मैं तो सीधा आंखों में आंखें डाल के बात करूंगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.